हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि खुश राहा, खुश राहा. हां, तर चला आता रक्षाबंधन झालं, झालं रक्षाबंधनसुद्धा. हां, पोरगी आली पण माहेराला आणि गेली पण. हं. <laughs> पोरगी गेल्यावर करमत नाही. हां, घर मोकळं मोकळं वाटतं हो, दुसरं काय नाही. तर चला आता जाऊ द्या, पोरगी तर गेली, पण आपलं तर काम तर आहे, ते तर करायच पाहिजे, हे का नाही? तर चला, बरे आहेत ना तुम्ही? हं, खुश राहा सगळ्यांनी. हं. आता आहे ना मी रेसिपी बनवणार आहे. तर रेसिपीमध्ये मी आज बनवणार आहे भोपळ्याची भाजी. हं. भोपळ्याची भाजी बनवणार आहे. तर चला आता भोपळा हं, काशी नाही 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 दुधी भोपळा, दुधी भोपळा. हं, एक तर काशीफळ भोपळा असतो गोल, आपण बनवणार आहे अं, काय बरं, दुधी भोपळा. हां, तर चला, मला हे असं तिकडचे इकडे गिया म्हणतात ह्याला. हां, हरियाणामध्ये ह्याला गिया म्हणतात, गिया. त्याच्यामुळे ते ना कन्फ्युजन होतं नाव घ्यायला बा सारखं सारखं. तर आपल्याला बनवायचं आहे मस्त भोपळ्याची भाजी. चला आता हे तर चला, हे बघा असा मस्तपैकी गिया, गिया नाही ते भोपळा. हे बघा असा एक अख्खा होता बरं का हे साबत, त्याला मी आता आहे ना वरचं असं सालपट काढलं. हे बघा असं सालपट काढले, बक्कल काढून आता मस्त कट करून घेणार आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे हिरव्या मिरचीतलं बनवायचं आहे. तर हिरवी मिरची, लसण, कांदा आणि टमाटर हे घेतलेलं आहे मी. हा हां, तर चला आता दाखवते. हा. तर चला, हे बघा असा छानपैकी बारीक कट करून घ्यायचा भोपळा. हं. असा भोपळा कट करून घ्यायचा बारीक. आणि त्यात चण्याची डाळ टाकलेली आहे मी. एक टमाटर घेतलं आहे, असं लसण घेतलेलं आहे मोठा, जास्त लसण लागतो, आणि हिरव्या मिरच्या, कारण आपल्याला हिरव्या मिरच्यामध्ये बनवायचा आहे ना भोपळा. तर हिरवी मिरची, लसण आणि कांदा पण घेतलेला आहे मी. तर हे एवढं घेतलं आहे बघा साहित्य. हं. तर आता आपल्याला बनवायचं आहे मस्त हिरव्या मिरचीतला झणझणीत भोपळ्याची भाजी. हम्म. तर चला आता तुम्हाला जसं पण असेल तसं पुढं दाखवत राहील. त्याच्या आधी तुम्हाला दाखवते मी आपलं दही. असं थोडं जरी दूध शिल्लक असलं का नाही, असं दही जमा करायचं आहे बघा मस्तपैकी असं दही छानपैकी जमवायचं है ना. हां, तर आता माझं तर जे समोर असतं ते मी दाखवत असते, तुम्हाला माहिती आहे ना. तर आता हे मस्तपैकी झालेलं आहे दही तयार. आता मी हे फ्रीजला लावते. हम्म. तर चला कॉफीने सुरुवात. हम्म.
कॉफी आज जरा जास्त आहे, कारण ऋषीची रात्रपाळी चालू आहे, त्याच्यामुळं दोन कप. तर या सगळ्यांनी तुम्ही सुद्धा कॉफीपासून श्री गणेशा केला आहे. हां, तर चला बघा इकडं कॉफी व्हायला लागलेली आहे आणि इकडं आपण असा कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये मी आता तेल टाकून घेतलेलं आहे राईचं, मोहरीचं तेल. चला झाली कॉफी तयार. अरे रिशू ले ले कॉफी. या तुम्ही सुद्धा कॉफी प्यायला. ज्यांना ज्यांना कॉफी पाहिजे ना त्यांनी अगदी येऊन, हे बघा मस्त कडक कॉफी आहे, घेऊ शकता बिनधास्त. हां हां, तर चला ऋषी रे ले जा ना बेटा. आज ऋषी पण उठलाय आत्ता. हे का
आहे.
अरे आज ऋषीला करमते का रे दीदी गेली?
हम्म.
आ कॉफी प्यायला तर बोला सगळ्या.
या कॉफी प्यायला सगळे.
हां, तर चला या सगळ्यांनी कॉफी प्यायला. तेल पण आपलं मस्त गरम झालंय बघ आता. हे बघा, आता मी आहे ना त्याच्यामध्ये आहे ना हे बघा हिरवी मिरचीतलं बनवायचे आपल्याला भोपळा आणि हां चण्याची डाळ. तर त्यासाठी हिरवी मिरची, लसण, थोडंसं अद्रक पण टाकले या आणि कांदा आणि टमाटर हे वस्तू म्हणजे बारीक करून घेतल्यात. तर चला आता दाखवते तुम्हाला मस्तपैकी भोपळा. तर असं तेल गरम झाले आणि त्यात टाकते मी जिरं, जिरं टाकणार आहे आणि मसाला. बघा असं सगळं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. म्हणजे आता मी ह्यात टाकणार आहे मस्तपैकी हळदी. काय साधं आणि सिंपल हा, दुसरं काही नाही आहेत मसाले. आता मी ह्यात टाकते मीठ, मीठ मीठ टाकून घेतलं हा. आता हे चांगलं फ्राय होऊन देणार आहे. जवळ हे मसाला चांगला शिजत नाही ना तवर आपण त्याच्यात ते हे टाकायचं नाही बिया. हां, तवाच आपण डाळ बिया टाकायची, म्हणजे हा भोपळा आणि डाळ टाकायची तवर नाही. आता हे चांगलं होऊ द्या.
मग दाखवते तुम्हाला पुढं अजून. हा, तर हे बघा असं मस्तपैकी आपलं झालेलं आहे हे मसाला चांगला तयार झाला का, तेल आलंय वरती, आलंय ना. हा हे बघा. तर आता मी टाकून घेते ह्याच्यात गिया. हिरव्या मिरचीतला आहे बरं का, लाल तिखट अजिबात टाकायचं नाही, कारण फक्त हिरव्या मिरचीतला आहे, लसण आणि हिरव्या मिरचीतला. तर आता मी घेऊन मी आता आता हे बघा हे गिया आणि डाळ टाकून घेते. हो, आता असं छानपैकी टाकून घेतली, आता हलवून घेते. तर चला असं फ्राय करून घेतलेलं आहे बरं का. हा, चांगलं फ्राय केली. आता आहे ना ह्याच्यात मी पाणी टाकलेलं नाही आहे. हां, आता पहिलं तर हे आहे ना भोपळ्यामध्ये वाफलून निघू द्या चांगलं. भोपळ्याला पण पाणी सुकतं ना, मग त्याचं पाणी सु चांगलं सुकलं ना मगच आपण दुसरं साधं पाणी टाकायचं. आता हे त्याच्यातच होऊन देणार आहे मी तवर. हां, चला झाकून ठेवते जरा वेळ. आणि तोवर आपलं गुस्से मारपीठ. आज काय काय दिसत नसेल, घर मोकळं मोकळं वाटतंय, वाटतंय ना. काल सगळी होती, आज घर मोकळं मोकळं आहे. रिशू रिशू कुठे गेला गड्या? हम्म, गेला वाटतं ते बाहेर कुठं. तर चला आता पीठ मळून घेते. हे बघा पीठ मळायचं, गहू ठेवल्यात आणि ते आहे ना ह्याच्यामध्ये आहे ना हे गहू काढलेत मी दळण करायला. आणि ह्याच्यामध्ये खारुताई जगून द्यायना, खारुताई सारखंच उन्हात टाकले होते जरा वेळ, पण खारुताई अशी काय करते ह्या जिन्यामधनं येते आणि डायरेक्ट मग त्याच्यावर अटॅक करते, असं काम आहे तिचं. तर चला आता मी गुस्से मारपीठ घेते म्हणून. तर बघू आपण. वाव, हे बघा बघा फक्त भोपळ्यामध्ये का त्या का तेल आलं वर, आलं का नाही. आता मी ह्यात पाणी टाकू शकते बघा, अगदी हे का पाणी सगळं सुकलंय. तर आता ह्याच्यात मी पाणी टाकणार आहे आणि चांगल्या दोन तीन शिट्ट्या लावून घेणार आहे. मग बघा तुम्ही गियाची भा भोपळ्याची भाजी बघा मग कशी बनतीये. तर अशा प्रकारे भोपळा बनवायचा, एकच नंबर लागतं. आणि चण्याची डाळ टाकल्यावर तर अजून एक नंबर छान लागतं. आता मी पाणी टाकलं साधा. आता हे मस्तपैकी झाल्याच्या नंतर तुम्हाला ह्याचा रिझल्ट येईल. तवर मी आता थांबा, मस्तपैकी असं चमचा मारून घ्या आणि मस्त चम्मच मारून ह्याला मस्त झाकून ठेवा. आणि आपलं पीठ मळून घ्या. चला असं गुस्से पीठ मस्तपैकी मळून घेतलेलं आहे मी. आणि सुट्ट्या पण आपल्या लागल्यात व्हायला. तर चला स्वयंपाक पण चालू आहे. बघा आता रोट्या बनवल्या ऋषीसाठी. सो रोट्याच बनवायचं चाललंय, पण पहिले त्याच्या रोट्या बनवल्या, त्याचा टिफिन पॅक केला बघा, कारण आता आहे ना टायमिंगच नाही आहे, तो चाललाय कामाला. हां, ऋषीला टाईम नाही आहे आता, पाच वाजून गेले ना त्याच्यामुळं. तर असा टिफिन तयार केला आहे त्याचा. आता मी रोट्या पण बनवते बरं का. तर चला अशा मस्त टोपलंभर रोट्या झालेल्या आहेत. हे बघा केल्या, हा <laughs> रोट्या झाल्या. आणि आहे ना ऋषी तर गेला आपल्या कामाला. हे बघा ही अशी भाजी झालेली आहे. तर ही भाजी मी दाखवणार आहे तुम्हाला. जरा लयच गरम वाफा निघायला लागल्या ह्याच्यातून. तर अशा प्रकारे भोपळ्याची भोपळ्याची भाजी बनवलेली आहे मी हरभऱ्याची डाळ टाकून. तर ह्या अशा प्रकारे आपला आजचा स्वयंपाक झालेला आहे. आणि ऋषीला डबा घेऊन जायचा होता ना, तर त्याच्यामुळे तो सुद्धा गेला कामाला, गेला तो कामाला रात्रपाळीला. तर हे बघा अशी ही भाजी झालेली आहे बघा भोपळ्याची. तर अशी कवा करून बघा, हिरव्या मिरचीतली लसणातली, अगदी एक नंबर छान वाटेल बघा, आहे का. तर ह्या अशा प्रकारे मी स्वयंपाक झालेला आहे माझा. कसा वाटला भाजी, कशी वाटली आपली, छान वाटली ना? आणि खायला पण टेस्टी आहे. आणि काही मसाले नाहीत ह्याच्यात, काही मसाले नाही, बिना मसाल्याची, फक्त कांदा, हिरवी मिरची, लसण, थोडंसं अद्रक आणि टमाटर एक. तर ही अशी भाजी आपली अगदी ओकेमध्ये झालेली आहे. आणि तसेच आपल्या ह्या टोपलंभर अशा रोट्या बनवल्यात बघा, है ना, है ना, छान छान मस्त बनवते ना मी भाज्या. सांगा तुम्ही कशी बनवते बरं, छान बनवते ना मग. हां, तर असं आजचा स्वयंपाक आपला झालेला आहे. आता आता तर तुम्हाला दिसला ऋषी, आता रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला दिसणार आहे रोहन आणि मी. तर आता भेटू आपण मस्तपैकी रात्रीच्या जेवणाला. तर असा स्वयंपाक झालेला आहे आपला संध्याकाळचा.
बघा बघा ह्याचं काय चाललंय, दही घ्यायचं आहे का? आणि हे दही आंबट नाही अजिबात, मस्त. आणि गरमी एवढी आहे इकडं, तर दही लई महत्त्वाचं आहे खाणं. घे घे अजून घे ना.
बस.
तर चला हे बघा आजचं था आजची थाळी आहे आपली. हम्म आजची थाळी आहे आपली. हे काय आहे हे भोपळ्याची भाजी, भोपळा आणि चण्याची डाळ थोडीच टाकायची, लय पण नाही टाकायची. आणि हे बघा अगदी प्रमाणात सगळं म्हणजे टाकायचं. आणि हे बघा अशी बनवायची. हिरवी मिरची लसण आहे, लाल तिखट अजिबात टाकलं नाही, हिरव्या मिरचीतली आहे. हम्म तर ही आहे आपली भोपळ्याची भाजी आणि घी लावून रोटी आणि संगच आहे आपलं मस्त लिंबाचं हिरवे हिरवी लिंबाचं मिरचीचं लोणचं. कारण हिरव्या पण होत्या आणि लाल पण होत्या, मी सगळं मिक्स करून लोणचं घातलं होतं आपण. एवढं तयार झालं छान, हे बघा अगदी मस्त रसरशीत झाले लोणचं सुद्धा. आणि हे आपलं असं आजचं ताट. तर या सगळ्यांनी जेवायला. हा, आणि मी वाढलेलं आहे रोहनला, कारण ऋषी गेलेला आहे रात्रपाळीला आणि रोहन रोहन आलेला आहे दिवसपाळी करून. हे बघा
हाय या जेवायला सगळेजण.
रोहन एकटाच आता ह्यो, आणि आम्ही दोघं मायला एक इथं. रो रोहन तर एकटं गेलं ते ह्या कामाला दरदई. तर हे आजचं ताट असं आहे बघा. हम्म. आणि मी पण वाढून घेतले. ह्या बघा माझं ते बिना घीची असते रोटी. ह्या बघा मी नाही लावत तूप, तुपाच्या रोट्या मला नाही आवडत. <laughs> मी नाही लावत तूप. आणि या काही माझं जेवण. तर या सगळ्यांनी जेवायला. कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. हा अरे भाजी सांग ना कशी झाली.
एकच नंबर बनली आहे, मस्त, एकच नंबर,
छान वाटली, हिरव्या मिरचीतली आहे, मस्त म्हणतोय, छान झाली म्हणतोय रोहन. आवडली आवडली, टेस्टी आहे ना, छान
मस्त.
छान. चला तर या तुम्ही सुद्धा जेव्हा खरंच आवडली त्याला बरं का, आवडलं. पोरांची तोंड एक एक त्यांचा चेहरा आहे ना, चेहरा त्यांच्यावर स्माईल आहे ना एक वेगळीच असते आवडल्याच्या नंतर. हा हा आणि जर नाही आवडले ना उगा तोंड अशी करतात. पण चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओला. कारण आत्ताच मी लाईव्हला एवढं बोलून आली आहे ना, आता बोलायलाच अवसर नाही राहिलं. तर घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा.